हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे गुरुवार. आता मी सकाळी उठलेली आहे पहाटे 5 वाजता. उठल्याबरोबर मी तुम्हाला माहिती आहे की मी किचनमध्ये येऊन गरम पाणी पहिलं घेत असते, ते पण तोंड न धुता. तोंड न धुता जे आपण पाणी पितो गरम पाणी, त्याने काय होतं की आपले टॉक्सिन बाहेर पडतात आणि आपलं पोट साफ देखील होतं. तसेच की जी आपली तोंडातली लाळ आहे त्याला सलायवा देखील असं बोलतात, तर ते आपण सकाळी सकाळी तोंड न धुताच आपण पाणी प्यायचं आहे. मग ते तांब्याच्या भांड्यात असो किंवा तुम्ही गरम पाणी कोमट पाणी करून घेत जा. बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की म्हणजे तोंड न धुता पाणी पिऊ नये किंवा काही घेऊ नये. तर मला असं वाटतं की तोंड न धुता जर आपण पाणी पिलं तर ते आपल्या बॉडीसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे तोंड न धुता सकाळी उठल्याबरोबर तुम्ही कोमट पाण्याचा एक ग्लास घेणं गरजेचं आहे. तर आता इथे मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर मी आता सकाळी उठल्याबरोबर पीठ भिजवत असते. मोस्टली रात्री पीठ भिजवून ठेवूच नाही, पाहिजे तर आपण एक 5-10 मिनटं लवकर उठावं आणि सकाळीच फ्रेश फ्रेश असं आपण चपातीचं पीठ भिजवायचं आहे. तर आता इथे मी पीठ भिजवून घेते, भाजीची तयारी केलेली आहे. तर सकाळी मी जे उठते ना 5 वाजता, तर 5 वाजल्यापासून माझं बघा पाणी कोमट पाणी करून घेते. त्यानंतर मग पीठ वगैरे भिजवते. भाजीची काही तयारी जे काही करायचं आहे ते फ्रीजमधून नॉर्मलला पहिले काढून ठेवते. दुधाचा टोप किंवा भाजी, सॅलड, ज्यूस वगैरे करत असते आणि मी अल्टरनेट घेते, जेणेकरून माझं वजन आता मेंटेनमध्ये आहे आणि माझं वजन म्हणजे जवळपास आता बघा मी 2 ते 3 वर्ष झाले तर माझं वजन वाढलेलं नाही आहे, परंतु कमीही देखील झालेलं नाही आहे, आहे तसंच आहे. मी एवढं एक्सरसाइज रोजचं डेली मी काही ना काही घेत असते आहारातून पण. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे प्रत्येकाच्या बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते, त्यामुळे काहींचं झपाट्याने वाढतं, काहींचं वजन झपाट्याने कमी होतं. त्यामुळे आता उन्हाळ्याचं हे सीझन आहे, हे वजन कमी करण्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही जर हे उन्हाळ्यामध्ये असं जर रुटीन फॉलो केलं तर तुमचं वजन नक्कीच 4 ते 5 किलो वजन महिन्याभरामध्ये कमी होईल. तर आता त्यासाठी काय करायचं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सकाळी सकाळी पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी घ्या, तुम्ही लिंबू किंवा मध घालून घ्या किंवा हळद टाकून कोमट पाणी घ्या.
किंवा तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्या. त्याचबरोबर नंतर सॅलड ज्यूस घ्यायचा आहे. सॅलड ज्यूस घेतल्यानंतर तुम्ही बघा भाजी पोळी घरातली खायची आहे 12-1च्या दरम्यान. आणि तुम्ही जर तुम्हाला सतत भूक लागत असेल, सतत खायची सवय असेल, काहींना बऱ्याच जणींना म्हणजे ज्या हाऊसवाईफ जरी असल्या तरी त्यांना बऱ्याच जणींना सवय असते की सारखं काही ना काही तोंडात घालायचं. तर तसं न करता तुम्ही प्रॉपर तुमच्या जेवणाच्या किंवा नाश्त्याच्या तुम्ही वेळा ठरवून घ्यायच्या आहेत आणि सकाळी बरोबर 9 ते 10च्या दरम्यान नाश्ता करायचा. त्यानंतर 1 ते 2च्या दरम्यान तुम्ही लंच जेवण करायचं आहे, भाजी पोळीच खायची. तर इथे मी बघा पालकची भाजी केलेली आहे. पालकची भाजी अशी केली ना तर खूप चटकदार आणि चविष्ट बनते, अगदी सगळे आवडीने खातात. तर याच्यामध्ये मी मुगाची डाळ, कांदा वगैरे कापून बारीक कापून टाकला आहे आणि आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि छान अशी चटकदार भाजी बनवली. सरांचा टिफिन बनवून झाला, ते कॉलेजला गेले. त्यानंतर मी आंघोळ केली, एक्सरसाइज केली आणि सगळं क्लीन करून घेतलं, झाडलोट वगैरे का माझी ती सकाळची मॉर्निंगची कामं आवरून घेतली आणि आता इथे मी देवपूजा करत आहे. तर देवपूजा झाली ना की त्याच्या अगोदर माझी एवढी सारी कामं होतात की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. आणि घरामध्ये सकाळी सकाळी धूप दीप दिवा वगैरे लावला, थोडीफार स्वामींची सेवा केली की खूप प्रसन्न वाटतं मला. आणि आज आहे गुरुवारचा दिवस, तर गुरुवारचा दिवस असं मला असं वाटतं की काहीतरी सणसुदीच आहे, म्हणजे एवढा स्पेशल वाटतो मला गुरुवारचा दिवस. तर मी दरवाजामध्ये अशी लक्ष्मीची पावलं, हळदीचं लेपन मंगळवार आणि शुक्रवारचं करत असते, कधी गुरुवारचंही करत असते. त्याचबरोबर आता इथे मी फक्कड असा आल्याचा मस्त चहा घेतला आणि तो खिडकीत बसून घेण्याची मला सवय आहे. तर आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झाली तर आपण एखाद्या गोष्टीशी बघा ॲडिक्टेड झालो ना तर ती गोष्ट आपण केल्याबिगर राहत नाही. तर मला असं वाटतं की ह्या जर गोष्टींची आपण सवय केली ना तर नक्कीच आपलं वजन कमी होऊ शकतं. एक 4 ते 5 किलो तरी महिनाभरामध्ये नक्कीच होईल. आता माझं बॉडीचं कसं आहे की लवकर वाढत नाही आणि लवकर कमी होत नाही, परंतु एकही किलो माझं वजन वाढलेलं नाही आहे ह्या 2-3 वर्षामध्ये, जसं आहे तसंच आहे. आणि आपण आपल्या जसं वय म्हणजे आपलं जे वय आहे आत्ताचं त्यानुसार आपण आपलं वजन कमी करून मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. तर माझं सगळं आवरून झालं. त्यानंतर इथे मी गॅलरी वगैरे पण कचरा वगैरे काढून घेतला आणि कपडे आज भरपूर होती, सरांचे ड्रेस होते एक 3 ते 4, एवढे सगळे मी आज धुतले. सकाळी सकाळी सगळी कामं आवरून घेतली. आणि असं जर रुटीन ठेवलं ना तर आपल्या बॉडीची हालचाल पण राहते आणि आपण आपल्या कामावर जर फोकस केला ना तर आपल्या कामामध्ये जर बिझी असेल ना तर आपलं माइंड पण फ्रेश राहतं आणि फ्रेश राहिलं ना तर त्याचा सगळा फरक आपल्या स्किनवर दिसून येतो. म्हणजे आपण बघा म्हणजे आपली स्किन ग्लो शाईन करायला लागते, अगदी टवटवीत तजेलदार दिसते, हसरा चेहरा राहतो. आपण आपल्या कामाशी बिझी असलो ना की बाहेरच्या कोणत्याही गोष्टीकडे आपले लक्ष लागत नाही. आणि आपल्याला काही ना काही बघा सकाळी पहाटे जर लवकर उठलं ना तर भरपूर कामं होतात.
केली तर भरपूर आहे, नाही तर काहीच कामं नाही. जर माझ्यासारखे तुम्ही हाऊसवाईफ असाल तर असं जर रुटीन ठेवलं तर भरपूर कामं होऊन तुम्ही स्वतःलासुद्धा वेळ देऊन तुम्ही मेंटेन राहू शकता. तर असं आहे. आणि दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्यायचं. भरपूर पाणी प्यायचं म्हणजे सब्जा पाणी घ्या, आता सॅलड ज्यूस घ्या, कलिंगड असे रसाळ फ्रूट वगैरे रसाळ सॅलड तुम्ही घ्या. भरपूर सारं असं काही घेण्यासारखं आहे. आणि अगदी मिडल क्लास फॅमिलीतलं रुटीन आहे हे. असं काही नाही की प्रॉपर डाएट करायचं किंवा प्रॉडक्टचे काही ना काही आपण ऑर्डर करायचं, प्रॉडक्ट घ्यायचं किंवा जिम जॉईन करायची, योगा सेंटर जॉईन करायचं, असं काही नाही. मी अगदी तुम्हाला साध्या सिंपल पद्धतीने, अगदी घरगुती पद्धतीने वजन कसं कमी करायचं त्याचे टिप्स वगैरे सगळ्या मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आहार कसा घ्यायचा ह्या व्हिडिओमधून. तर नक्कीच जर तुमचा बॉडीमध्ये लठ्ठपणा असेल, फॅट्स वाढलेले असेल, वजन कमी करायचं आहे, कुठून सुरुवात करायची हे देखील कळत नाही काही लेडीजला. जर तुम्ही असं रुटीन फॉलो केलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं. आता मला फिटनेसचं खूप क्रेज आहे, त्यामुळे मी अशा गोष्टी फॉलो करते. आता इथे मी काळेवालाची भाजी करते आज, रस्सा भाजी, आणि त्याच्यासाठी मी वाटण वगैरे काढून घेतलेलं आहे. सगळी कामं आवरली आणि सरांना सकाळी टिफिन वगैरे दिला. सुकी भाजी थोडी होती, त्यामुळे मग आता विचार केला की रस्सा भाजी जर केली दुपारची तर मुलं पण जेवतील आणि नंतर राहिली तर संध्याकाळी पण होते. तसेच चटण्या वगैरे असतातच, मग एखादी सुकी भाजी केली किंवा मग भात वगैरे घातला, चपाती भाकरी वगैरे बनवली तर होऊन जातं. आणि रात्रीचं जेवण अगदी म्हणजे कमी कमी म्हणजे आहार कमी घ्यायचा नाही. एकदा तुमच्या बॉडीला आहार घ्यायची सवय लागली ना तर तुमचं पोट पण तेच तसंच मागतं. जर तुम्हाला सतत खायची सवय असेल तर तुम्ही सतत खात राहिला तर तुमचं काय होतं की वजन वाढतं आणि स्थूलपणा वाढतो. आता उन्हाळ्यामध्ये स्थूलपणा एवढा वाढतो ना की सतत झोपावंसं वाटतं, कामाला इंटरेस्ट किंवा उत्साह येत नाही. मग ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या झिटकारून अगदी तुम्ही बघा असं रुटीन ठेवलं तर तुम्हाला उत्साह पण येईल, एक एक कामं सुचत राहतील आणि दिवसभरामध्ये एवढी हालचाल होईल ना बॉडीची की तुमचं एक्झर्शन होऊन बॉडीचं अगदी बॉडी मेंटेन राहायला तुम्ही ॲक्टिव्ह फील कराल स्वतःला. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः हाऊसवाईफने करणं, प्रॅक्टिकली करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तर एक तुमचं चार्ट, एक टाईमटेबल बनवा. तुम्ही सकाळी पहाटे उठल्यापासून तुम्ही बघा सकाळी मेडिटेशन करा, व्यायाम करा. व्यायामाने खूप म्हणजे बॉडी आपली ॲक्टिव्ह राहते आणि फिट राहते मेन म्हणजे. तर बऱ्याच जणांचा म्हणजे गैरसमज होतो की अरे आम्ही दिवसभरात भरपूर कामं करतो, आमचा भरपूर व्यायाम होतो हातापायांचा. असं नाही आहे, त्याने तुमची हालचाल होते हे चांगलं आहे, परंतु जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली व्यायाम कराल ना त्याचा तुम्हाला तुमच्या बॉडीवर, तुमच्या बॉडीतील आतल्या पार्टवर त्याचा फरक जाणवेल. म्हणजे तुम्हाला एकही गोळी लागणार नाही किंवा डॉक्टरांपर्यंत जायची वेळ येणार नाही. त्यामुळे तुम्ही म्हणजे ह्या जर आहारातून आणि ह्या गोष्टी जर केल्या व्यायाम वगैरे तर तुमची बॉडी छान राहील. आता तर आता आपण जर आपल्या कामावर फोकस केला, आवडत्या त्या गोष्टी केल्या, सतत आनंदी राहिलं तर आपलं काय होतं की शरीरातले जे हार्मोन्स आहे ते बॅलन्स व्हायला लागतात आणि आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. पुन्हा आपले जे काही आजार वगैरे असेल ते हळूहळू दूर व्हायला लागतात. पुन्हा चेहरा आपला आनंदी दिसतो, फ्रेश दिसतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण फॉलो करणं खूप गरजेचं आहे. अतिविचार करणं टाळा. अतिविचारांमुळे काय होतं की खूप म्हणजे आपल्या शरीराची हानी होते, आपण निस्तेज दिसायला लागतो, चेहऱ्यावरचं आपलं तेज हसू हरवून बसतो. त्यामुळे फार विचार करू नका आणि नेहमी तुम्ही असं आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्यामध्ये तुमचं मन रमवा की जेणेकरून तुम्हाला छान वाटेल. आणि व्यायाम करा. बघा, व्यायामाने खरंच खूप छान वाटतं. सकाळी सकाळी तुम्ही जर मेडिटेशन केलं ना, प्राणायाम, ओंकार, तर त्याने आपलं कॉन्सन्ट्रेशन होऊन आपण पूर्ण बघा आपलं माइंड स्थिर राहतं, म्हणजे आपल्या डोक्यात कुठलेही विचार येत नाही. आणि हा माझा स्वतःचा मी अनुभव सांगते. एक 2 ते 3 वर्षापूर्वी माझी पण परिस्थिती तशीच होती, परंतु मी स्वतःला एवढं चेंज केलं की 2 वर्षामध्ये मला एवढं छान वाटायला लागलं की मी सतत असं म्हणजे जरी समोरच्या व्यक्तीने निगेटिव्ह विचार केला तरी मी असं त्याच्यातून पॉझिटिव्ह घेऊन पॉझिटिव्हच राहत असते. आणि आपण पॉझिटिव्हच राहायचं. शेवटी कसं असतं की आयुष्य हे एकदाच येतं, आपण हसून खेळून राहिलं पाहिजे. आणि आपण नेहमी असं पॉझिटिव्ह जर राहिलं तर आपली फॅमिली छान राहते, आनंदी राहते आणि आपलं जे चेहऱ्यावरचा तेज आहे ते कायम राहतं, असं आहे. त्यामुळे नेहमी तुम्ही असं सतत पॉझिटिव्ह विचार करा आणि व्यायाम करा, मेन आहार व्यवस्थित घ्या, घरात बनवलेलंच खा, पुन्हा मेडिटेशन करा, मुलांना पण त्या सवयी लावा, जेणेकरून मुलं पण तुमचं बघून ते कॅच करतील आणि स्वतःमध्ये चेंजेस करतील, असं आहे. जसं घरामध्ये रुटीन असतं तसं तसं घरातील माणसांवर, मुलांवर त्याचं परिणाम होतो किंवा संस्कार होतात. त्यामुळे तुम्ही जर चांगले म्हणजे स्वतःमध्ये चेंजेस केले तर मुलं पण तसंच राहायला लागतात, असं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये पहिले बदल करा. तर अशा ह्या छोट्या छोट्या पॉझिटिव्ह टिप्स मी तुम्हाला देत आहे, जेणेकरून मी त्या फॉलो करते, तर तुम्ही पण करा. आता इथे सगळं माझं जेवण बनवत आलेलं आहे आणि मुलांनासुद्धा आता मी इथे सांगत असते की अधूनमधून पाणी पीत जा जरा, थोडंसं आता सुट्टी आहे, डिहायड्रेशन होतं, उन्हाळा खूप वाढलेला आहे, गरमी वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही बॉडीला पण तेवढं थंडावा द्यायचा आहे, थंड ठेवायचं आहे बॉडीला. सतत पाणी मारा तोंडावर, एखाद्या आठवड्यातून फेस पॅक लावा, छानशी एखादी हेअरस्टाईल करा, स्वतःला छान अपडेट ठेवा. ही सगळी कामं आवरून घेतली. त्यानंतर बघा आता इथे ब्लाऊज माझा शिवायचा आहे साडीवरचा, तर मी तो कट केला. कट करून आता मी अगदी साधा सिंपल स्लीवलेस असा प्रिन्सेस कट शिवत आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे बघा प्रिन्सेस कट शिवायची. जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर ही ट्रिक वापरा, अगदी म्हणजे एकदम फॅन्सी असा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार होतो. तर आता इथे मी बघा मागचं पुढचं पॅटर्न कट करून घेतला, अस्तर जॉईन करून घेतलं. पुढचा गळा मी असा धरलेला आहे, अगदी सिंपल आहे आणि फार काही नाही वेळ लागत, अगदी 1 ते 1.5 तासामध्ये ब्लाऊज तयार होतो. तर आता इथे बघा मागचा पुढचा भाग हा मी कट करून गळा अस्तर जॉईन करून घेतलं आणि त्यानंतर बघा फक्त आपल्याला साईडने अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला प्रिन्सेस ब्लाऊज तयार होतो. आणि त्यामध्ये तुम्ही जर आतून जर तुम्ही पॅड लावत असाल तर ते म्हणजे कप आपण म्हणतो ना, कप ब्लाऊज म्हणजे पॅडेड ब्लाऊज, तर ते आपण आपल्या साईजनुसार आणायचे आणि त्या आतून स्टिच करू शकता. तर मी पॅडेड ब्लाऊज म्हणजे जर शिवला तर मी त्या आतून स्टिच करते, जे कप आणते ते म्हणजे आपल्या साईजनुसार. परंतु आज मी अगदी सिंपल ब्लाऊज इथे रेडी करायला घेतलेला आहे आणि तो मी पॅटर्ननुसार मी कट करून घेतला. त्यानंतर गळा सिंपल ठेवला आहे आणि आता साईडने मी बघा अगदी सिंपल टिप मारून घेणार, जेणेकरून आपला प्रिन्सेस ब्लाऊज तयार होतो. आणि त्याच्या आतून जर आपण पॅडेड ब्रा घातली ना तर अगदी छान लूक येतो, म्हणजे तुमचं फिटनेससुद्धा असं त्यामध्ये दिसून येतो. तर असं आहे. आता हा माझा बघा मी साईडने फक्त टिपा मारून घेतला. माझा ब्लाऊज आता अर्धा तयार झाला आहे, जवळपास याला 1 ते 1.5 तास जाणार आहे. म्हणजे मी दुपारची जी कामं आवरून घेते सगळी नॉनस्टॉप घड्याळाच्या काट्यावर माझी कामं चालू असतात. अगदी पहाटे 5 वाजल्या उठल्यापासून तर मुलांचा आवरायचं. आता मुलांना सुट्टी आहे त्यामुळे मुलांची एक एक फरमाईश असते, काही ना काही. मग त्यांना पण दुपारच्या वेळात रेसिपी वगैरे बनवून देते, ओली भेळ किंवा काही ना काही बघा ढोकळा म्हणा किंवा रवा केक, असं काही ना काही मग त्यांचं एक एक असतं की आहे. मग असं वाटतं की सुट्टी आहे चला मुलांना तेवढंच, मग त्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ जातो. म्हणजे पूर्ण घड्याळाच्या काट्यावर मी असं रुटीन ठेवलेलं आहे, त्यामुळे माझ्या बॉडीची खूप हालचाल होते आणि आपलं वजन अगदी मेंटेन राहतं. म्हणजे तुम्ही वजन आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कमी केलं ना तर ते तुम्ही मेंटेन ठेवणं पण तेवढं खूप गरजेचं आहे आणि वजन कमी करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तर आता माझा प्रिन्सेस कट ब्लाऊज बघा तयार झालेला आहे आणि मी असा गळा सिंपल ठेवला आहे, लेस लावली आहे साईडने, फक्त मी एक स्लीव्जला लेस लावली आणि स्लीवलेस ठेवलेला आहे. तर मला आवडतात आणि स्लीवलेस ब्लाऊज पण छान दिसतात. तर कधी कधी आपण स्वतः असं फॅशन पण केली पाहिजे आणि काळानुसार जर स्वतःत बदल केले तर तेवढंच. आणि जर फिटनेसचा क्रेज असेल तर बघा सतत व्यायाम करतो, म्हणजे आपण जर खरंच वजन कमी करायचं असेल तर तुम्ही तुमचं रुटीन सकाळ संध्याकाळ जर व्यायाम केला आणि आहार व्यवस्थित घेतला तर महिनाभरामध्ये तुमचं 4 ते 5 किलो वजन सहज कमी होईल. तर इथे माझा छान असा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि मी साडी वेअर केल्यावर तुमच्यासोबत शेअर करेलच, कशी दिसते ते मला सांगा नंतर. तर आता इथे सगळं आवरून झालं, थोडंसं इथे मी एक माइंड फ्रेश करायला आलेली आहे आणि इथे गार्डनमध्ये आलं ना की खूप छान फ्रेश वाटतं, थंडगार हवा, अगदी छान सावली आणि पक्ष्यांचा चिवचिवाट. तर इथे कोणी नसतं असं संध्याकाळच्या दुपारच्या वेळामध्ये. मग मी एक राऊंड मारते आणि मला छान वाटतं असं एकांत. कधी कधी आपण स्वतःला असा एकांत दिला पाहिजे. तर इथे मुलं पण आलेली आहेत, माझ्यासोबत. तर मृदुल मृणाल इथे छान असे सावलीला बसलेले आहेत झाडाखाली आणि एक त्यांच्याबरोबर अर्धा तास इथे मी घालवला छान असा निवांत आणि मग आता मी घरी चाललेली आहे. तर असं हे आपण रुटीन ठेवायचं आहे आणि याने काय होतं, आपलं माइंड फ्रेश होतं, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते आणि आपण जर पॉझिटिव्ह राहिलं तर आपलं घर देखील छान राहतं, घरातील माणसं आनंदी राहतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात आपल्या आजूबाजूला, परंतु आपण लक्ष देत नाही, आपण प्रॅक्टिकली करत नाही. आपण म्हणजे नको त्या गोष्टींमध्ये जास्त वेळ घालवतो, फार विचार करतो. तर फार विचार करणं बंद करा. कसं होतं की फार विचार केलं तर आपल्यालाच त्याचा त्रास होतो.
तर अशा ह्या मी
तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स छोट्या छोट्या दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुमच्यात खूप चेंजेस होईल बघा. आणि म्हणजे अगदी तुम्हाला छान वाटायला लागेल. तुम्ही स्वतःवर जेव्हा प्रेम कराल ना तेव्हा तुम्हाला सगळं चांगलं वाटायला लागेल, छान वाटायला लागेल. आणि एखाद्या तुमच्या ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाची तुम्ही सेवा करा. जसं की मी स्वामींची सेवा करते, फार काही लागत नाही, तुम्ही जे काही कराल ते मनापासून करा, स्वामी तुम्हाला कधीही काही कमी पडू देणार नाही. आणि मलाही दिलेलं नाही आहे आज, त्यांनी जे काही दिलं आहे ते सगळं त्यांच्यामुळेच आज आहे. आणि खरंच मला खूप छान वाटतं स्वामी सेवा केलं, सकाळ संध्याकाळ धूप दिवा वगैरे घरामध्ये जरी लावलं तरी एवढं प्रसन्न वाटतं ना की एवढी पॉझिटिव्हिटी येते ना की खरंच खूप छान वाटतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करा, फार काही लागत नाही, फक्त आपलं माइंड चेंज करा, आपले विचार बदला. तुम्ही काळानुसार ट्रेंडिंगनुसार तुम्ही स्वतःमध्ये चेंजेस करून राहा, बघा तुम्हालाच खूप छान वाटेल असं आहे. त्यामुळे मला असं सांगायचं आहे की आपण जेव्हा स्वतःपासून बदल करू ना, समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करा तर समोरचा आपोआप बदलेल असं आहे. तर ह्या पॉझिटिव्ह टिप्स तुम्ही फॉलो करा. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे की स्वतःची व्हॅल्यू किंवा स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी तुम्ही स्वतःला पहिले चेंज करणं खूप गरजेचं आहे. तर असं आहे. आता इथे संध्याकाळ झाली आहे, सगळी कामं आवरली आणि मी दिवा वगैरे लावला, स्वामींची सेवा केली, माळ वगैरे जप केली, तुळशीला दिवा लावला, अगरबत्ती लावली. खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं संध्याकाळचं. आणि इथे थोड्या वेळ गॅलरीमध्ये मी बसत असते, म्हणजे एक छान आपला दिवसभराचा थकवा दूर होतो. तर अशा ह्या गोष्टी मी तुम्हाला ज्या सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. तुम्ही खरंच स्वतःमध्ये एवढं चेंजेस होईल ना की तुम्हाला बदल झालेला देखील कळून येणार नाही. आता हे सगळं आवरलं, नंतर संध्याकाळी जेवायला घेतलं. मस्त काळेवालाची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी, चपाती आणि भात. हे साधं जेवण आमचं मिडल क्लास फॅमिलीमधलं, असं आम्ही एकत्र सगळे संध्याकाळच्या वेळेला जेवत असतो. त्यानंतर मग मी जेवण वगैरे झाल्यानंतर मग सगळं थोड्या वेळ आवरते आणि मग मुलांसोबत थोडा वेळ TV बघितला की मग रात्रीचं आम्ही लवकर झोपतो. लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं, ह्या गोष्टी फॉलो करा, वजन खरंच कमी होईल. तर आणि असं किचन पण तेवढंच छान असं मी ठेवते, म्हणजे जसं मी स्वतःला ठेवते ना अपडेट, तसं मी घराला, माझ्या घरातील माणसांना पण ठेवण्याचा मी प्रयत्न करते. आनंद. तर असा माझा आजचा व्लॉग होता. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण असेच चेंजेस करा, छोटे छोटे प्रॅक्टिकली करा, व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या आणि असे स्वतःमध्ये छोटे छोटे बदल करा. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन अगदी बदलून जाईल, अगदी आनंदीमय होईल. तर आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.